गडिंगर तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीने सुद्धा दादांत सत्कार दा केला दादा गेला. दा श्री <laughs> सुरगेश्वर सांस्कृतिक भवन भूमिपूजन समारंभाला आज इथे उपस्थित या मठाचे मठाधिपती श्री गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माझे सर्वे सर्व आदरणीय दादा या जिल्ह्याचे नाही तर महाराष्ट्राच्या विविध विभागामध्ये मंत्री म्हणून काम केलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय हसन मुशीर साहेब या भागाचे लोकप्रिय आमदार ज्यांच्या विनंतीवरून आज मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे आदरणीय राजेशजी पाटील साहेब या भागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजयजी मंडिक साहेब इथं उपस्थित जिल्हाध्यक्ष बाबासाहेबजी पाटील सन्माननीय एवायजी पाटील साहेब नूलगावच्या सरपंचा प्रियंकात यादव बारीगार साहेब बाबासाहेब पाटील मुळगीकर व्यासपीठावर उपस्थित माझे आमदार के व्ही पाटील साहेब सतीशजी पाटील महाबळेश्वरजी चौखले अभिजीतजी पाटील लक्ष्मणरावजी तोडकर आप्पासाहेबजी पाटील अनिकेतजी कोलेकर दशरथ कुबेकर व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील पण यानंतर आदरणीय मुश्रीफ साहेबांचं भाषण आहे राजेश पाटील साहेबांचं सा भाषण त्यामुळे व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेते ने या मठाशी संलग्न असणारे सर्व भक्तगण आणि आजच्या या सुरगेश्वर सांस्कृतिक भवनाच्या पायाभरणी कार्यक्रमाला उपस्थित सर्वात जास्त मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित असलेली माझी वडीलधारी मंडळी इथं उपस्थित माझ्या तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो खर तर मी ज्या मातीतनं आलो आहे ती माती म्हणजे दरा बीड जिल्ह्याची जिथं मन्मथ स्वामींनी संजीवनी समाधी घेतली आणि आज सुर्गेश्वराच्या मताच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला येत असताना मनामध्ये विचार आला की फक्त मनम्मद स्वामींनी जिथे संजीवनी समाधी घेतली तेवढाच नाही तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग ज्याचं नाव द्वादश पंचम प्रभू वैद्यनाथाचं ज्योतिर्लिंग म्हणून ओळखलं जातं त्या परळीतून मला आज ना ना। या ठिकाणी या मठाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आणि इथल्या मातीला शिवता आलं मी माझं स्वतःच भाग्य समजतो खरं तर आपल्याला माहिती आहे या मठावरती आणि बरोबर स्वामीजींवरती प्रेम करणारे असंख्य भक्त पण या मठाचा सुद्धा आपल्यापैकी अनेक जणांना आशीर्वाद मला सांगायला अभिमान वाटतो की संत महात्मा बसवेश्वरांचं दहाव्या शतकातलं ते महान संत म्हणून आपल्या सगळ्यांना परिचित आहे ते आपलं दैवत आहे आज महात्मा बसवेश्वरांचं नाव यासाठी घेतलं की दहाव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वराचे होऊन गेले ज्यांनी त्या काळातल्या रूढीपणाला तिलांजली दिली आंतरजातीय विवाहाला त्यांनी स्वतः मान्यता दिली आणि विधवांचा पुनर्विवाह व्हावा याच्यासाठी सुद्धा दहाव्या शतकात जर कुणी पुढाकार घेतला असेल असं पुरोगामत्व महंत आणि संत म्हणजे कोण तर महात्मा बसवेश्वर दुसरं कोणी नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर महास्वामीजींशी जी मी चर्चा केली बघा स्वामीजी आपण सुर्गेश्वर मठाच्या मठाली पती म्हणून विराजमाला आपण अहमदपूरला आला असाल राजेश्वर शिवलिंगी शिवाचार मागच्या वर्षी ज्यांचं निर्वसापूर्वी निधन झालं एकशे तेवीसाव्या वर्षी श्री शिवाचार्य महाराज शिवलिंगी शिवाचार्य महाराज वयाच्या एकशे तेवीस वर्षी त्याच्यानंतर त्यांच्या गादीवरती हे राजेश्वर शिवलिंग महाराज अहमदपूरच्या बसले आणि सोनपेठचे आमचे स्वामीजी नंदकिशोरजी महाराज सारखे आपले मित्र आपण अहमदपूरला आला अहमदपूरच्या मठात शिवलिंग शिवाचार्यांचं दर्शन घेतलं सोनपेठला आलात सोनपेठला नंदकिशोर शिवाचार्य महाराजांचं दर्शन घेतलं पण आणखी तुम्ही प्रभू वैद्यनाथाच्या पंचमदवादर्शिक आला नाही म्हणून माझे हात जोडून आजच विनम्र विनंती आहे की आपण प्रभू वैद्यनाथाच्याही दर्शनाला लवकर यावं की तिथला भक्त या नात्याने तिथला सेवकांना या नात्याने मी आपल्याला विनंती करतो तर कृषी मंत्री म्हणून माझ्यावर आदरणीय दादानी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दे देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी दिली आहे आणि कृषी मंत्री मला सांगायला अभिमान वाटतो या भागातही फार मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे वीज गावाचा प्रश्न खासदार साहेबांनी या ठिकाणी मांडला त्या भागाच्या प्रश्नाच्या संदर्भात दादा दादांच्या भाषणात उत्तर देतील पण तरी सुद्धा या भागात सत्तर टक्के भागामध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि सर्वाधिक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहे या कोल्हापूरचं आणि बीड जिल्ह्याचं नातं कसं आहे मुश्रीफ साहेब तुम्ही ऊस पिकवायचा आणि ऊस तोडायला तुमचा आम्ही यायचं हे तुमचं आणि माझं नातं आहे खरंय का नाही म्हटलं ना म्हणजे याचा अर्थ आमचं पूर्ण पट तुमच्यावर आहे आणि तुमचं अर्ध आमच्यावर आहे हे आपलं नाही आज कृषी मंत्री म्हणून जबाबदारी दिली आहे आणि मला महास्वामीजीने या ठिकाणी सांगितलं की या मठाची पंचवीस सत्तावीस शक्के जागा अशी आहे त्या जागेमध्ये इथून पुढच्या काळात ज्या अतिरिक्त फर्टिलायझर मुळे ज्या अतिरिक्त इन्सेक्टीसाईडमुळे ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं बियाणे तयार केले जातात अधिक उत्पन्नासाठी त्यामुळं मनुष्य जीवनावरती परिणाम होतोय कॅन्सरचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलंय त्यामुळे ती सत्तेचाळीस एक्कर जमीन या मठाची पूर्णपणाने सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय स्वामीजीनी माझ्या कानात सांगितला आणि स्वामीजी आपल्या समोर जाहीर जा सांगतो त्या सेंद्रिय शेती करण्याच्या संदर्भात श्री गुरुवर्य श्री श्री जी यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेसोबत राज्य सरकारच्या कृषी विभागाने करार केलाय आणि त्या कराराच्या आधारावर जेवढी काही सेंद्रिय शेतीला आपल्या मदत करता येईल ती मदत कृषी विभागाचा मंत्री म्हणून करण्याचं वचन मी या निमित्तानं देतो कृषी मंत्री झाल्यानंतर दोनशे दिवसाच्या या कालक्षात एक रुपयाचा पीक विमा आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दादा देवेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वाखाली एक रुपयात पीक विमा योजना काढली देशात पहिली एकमेव महाराष्ट्र राज्य आहे ज्यांनी शेतकऱ्याचा विम्याचा हप्ता स्वतःच्या राज्याच्या तिजोरीतून या ठिकाणी भरला एवढंच नाही तर ज्या पद्धतीला पीएम किसान सन्मान योजनेतून हो शेतकऱ्याला सहा हजार रुपये मिळत होते आता त्या केंद्राच्या मोदी साहेबांच्या सहा हजार रुपयासोबत राज्याने सुद्धा नमो शेतकरी सन्मान योजना काढली आणि त्या सहा हजारासोबत सहा हजार दुसरे राज्य सरकार देणार असे वर्षाला बारा हजार रुपये या राज्यातल्या पंच्याण्णव लाख शेतकऱ्याला देण्याचं काम कृषी मंत्री म्हणून मला या दोनशे दिवसात दू, करता आज मला सांगायला अभिमान वाटतो या भागातला शेतकरी हा प्रगतशील आहे नवीन नवीन प्रयोग आपल्या शेतीमध्ये करतो या नवीन नवीन प्रयोगामध्ये फक्त हे पारंपरिक पीक नाही तर इतर पीक घेऊन सुद्धा या ठिकाणी शेतकरी पुढे होतं त्यासाठी कृषी विभागाना बेचाळीस कंपनी मग अमेझॉन असेल फ्लिपकार्ट असेल वॉल असेल डीमार्ट असेल बिग बाजार असेल आर्ट ऑफ लिव्हिंग असेल पतांजली असेल वारीलाल आईस्क्रीम असेल नॅचरल आईस्क्रीम असेल या सर्व मोठ्या मोठ्या कंपन्या सोबत बेचाळीस सोबत या कृषी विभागाने या ठिकाणी करार केला आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा आणि जागतिक पातळीवर या शेतकऱ्याचा माल डायरेक्ट कंपनीने शेतकऱ्याला योग्य दे भाव द्यावा जास्तीचा भाव मिळवून द्यावा यासाठी कृषी विभागाने केलेला हा प्रयत्न आहे असे अनेक प्रयत्न ज्या माध्यमातून येणाऱ्या काळात फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनात जीवना, आर्थिक क्रांती घडणार आहे एकमेव जगाच्या पाठीवरही शेतकऱ्याची अशी जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते आपण माहिती घ्या आजूबाजूला पहा असा कुठलाही व्यवसाय तुम्हाला दिसणार नाही जे उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करतो फक्त ती एकमेव जात आहे शेतकऱ्यांची म्हणून प्रत्येक नैसर्गिक संकटाला सगळ्यात अगोदर जर कुणाला जावं लागत असेल तर या शेतकऱ्याच्या जातीला जावं लागतं असे संकट हजारो जरी आले तरी महाराष्ट्राचं हे सरकार महायुतीचं सरकार शिंदे साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या आणि आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहील हेच आश्वासन आणि विश्वास या निमित्तानं देतो मला कुणीतरी सांगितलं आता व्यासपीठावर बसल्यावर की कर्नाटक सरकारनी महात्मा बसवेश्वरांच्या आणि लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतले मला सांगायला अभिमान वाटतो की महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची आदरणीय दादांनी डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अधिवेशनात या ठिकाणी महामंडळाची घोषणा केली आणि प्रातिनिधिक पाच कोटी रुपये या ठिकाणी दिले आता दादा या बसवेश्वर महामंडळाला आपण एक हजार कोटी रुपयाचा निधी द्या हा संबंध महात्मा बसवेश्वराला मानणारा समाज महात्मा बसवेश्वरांच्या विचाराला नतमस्तक होणारा समाज तुमचे आयुष्यभर आभार मानल्याशिवाय राहणार नाही हाच विश्वास या निमित्तानं देतो आणि या ठिकाणी देवेंदाऊचेही आभार मानतो मंगळवेड्यामध्ये आपल्याला माहीत असेल सोलापूरमध्ये मंगळवेड्या त्या मंगळवेड्यामध्ये अनेक महान संत महंतांचं अस्तित्व आहे काही जण तिथं जन्माला आले पण या ठिकाणी एक अभिमानाची गोष्ट या महाराष्ट्राची आहे की संत महात्मा बसवेश्वरांनी काही दिवस मंगळवेड्याला या ठिकाणी काही दिवस वास्तव्य केलं आणि त्या मंगळवेड्यामध्ये सुद्धा महात्मा बसवेश्वरांचं फार मोठ कार्य आहे त्या कार्यासाठी आणि त्यांच्या विचाराला नतमस्तक खोट्यासाठी होण्यासाठी तिथं सुद्धा एक मोठा विकास हा आदरणीय दादा आणि फडवनीस साहेब या ठिकाणी करतायत हे मला आवर्जून या निमित्तानं सांगायचं सा। पुन्हा एकदा मी महास्वामीजींना एवढीच विनंती करतो की सेंद्रिय शेती करण्यासाठी आपल्याला जी काय मदत लागेल मदत कृषी विभाग करायला तयार आहे याचं वचन देतो आणि आजच्या कार्यक्रमाला का शुभेच्छा देतो राजेश पाटील साहेबांचे मी मनापासून आभार मानतो नाही तर हे कदाचित कोल्हापूरची तुमचं माझं नाचं आज पुन्हा एकदा उजागर झालं या निमित्तानं मी आपले आभार मानतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र